काका, एक प्रश्न असा थोडासा हा असा आहे की कुलदैवत आणखी ग्रामदैवत हे दोन्ही एक आहे, वेगळे आहेत, दोघांची उपासना वेगळी असते, काय असते?
हो हो, कुळदैवत आणि ग्रामदैवत याच्यामध्ये फरक आहे की कुळदैवत हे आपल्या कुळाचाराप्रमाणे घरात आलेली परंपरा उपासना आहे, ती आलेली, ती आपल्या पिढ्यानपिढ्या आलेली आहे, त्यामुळे ती वेगळी आहे. आणि ग्रामदैवत हे ग्रामाचं रक्षण करायला हा पहिला आपण मारुती बसवतो. तुम्ही वेशीवर गेलात तर वेशीवर तुम्हाला पहिला म्हसोबा, मारुती हे दिसतील, कारण ते गावचे रक्षक आहेत, त्यामुळे त्यांची सुद्धा गाव पहिली पूजा करतात. आणि सगळ्या गावामध्ये एक आपलं गाव दैवत पाहिजे आणि या भूमीचं दैवत पाहिजे, म्हणून ग्रामदैवत म्हणून स्थापन करतो. पण ग्रामदैवत म्हणून जेव्हा स्थापन करतो ते सुद्धा शिव किंवा शक्तीमधलंच असतं. पांडुरंग उभा केला तरी शिवाचं रूप आहे, रुक्मिणी उभी केली शक्तीचं रूप आहे, देवी उभी केली शक्तीचं रूप आहे, शिवलिंग उभं केलं शिवाचं स्वरूप आहे. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही दिसणार नाही. ग्रामदैवत म्हणजे ती उपासना घरात नाही झाली तर सर्व गावातनी येऊन बसून ती उपासना तिथं करावी. म्हणून आपण बघतो आपल्यापेक्षा खेडेगावातनं बघा, मंदिरातनं बघा, संध्याकाळी तिथं देवाचं करतात, हरिपाठ करतात, भजन करतात, त्यांची ठरलेल्या वेळेला पारायण करतात, एकादशीला भजनं असतात. ही उपासना सगळ्या गावामधनं व्हावी आणि गावाला शांती लाभावी, गावावर दुष्टचक्र कुठं येऊ नये ह्याकरता ग्रामदैवत आहे. मग ग्रामदैवतेचे उत्सव हे वेगळे वेगळे असतात त्या ह्याच्याप्रमाणे. पण पहिलं जर वेशीवर तुम्ही बघितलं तर म्हसोबा किंवा याचं पहिलं असतं, त्याप्रमाणे त्याची उपासना आणि दैवते असतं.
काका, इव्हन जत्रेला पहिल्यांदा त्याची उपास त्याचे पहिल्यांदा पूजा केली जाते आणि तिकडनं बाकीच्या मग देवीकडे,
तिकडं बाकी अंतर की पहिलं तू गावचा रक्षक आहे. आपण अजून बघा साधारण किती शिकलेला असू दे, पैसेवाला असू दे, काही असू दे, पण घर बांधलं की घराच्या पुढं पहिलं तो तुळशी वृंदावन किंवा गणपतीचा फोटो लावतो.
त्याचा मान पहिला.
कुठलंही घर मला दाखवा, अगदी मी म्हणतो एखादा मुसलमान जरी असेल तरी त्याच्या पद्धतीतला तो आपल्या ह्याच्यातला ओम, पण त्यांच्या ह्याच्यातला तो ओम असतो उलटा लावतो बरोबर. ख्रिश्चन म्हणला तर तो क्रॉस लावतो. हे प्रत्येक धर्मात आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.